ओम नमः शिवाय नमः. आज हरितालिका व्रत. आज मी घरच्या घरी पूजा केली. पूजेमध्ये हा वाळूचा महादेव बनवला. हा शंभू महादेव बनवल्यानंतर बाजूला माता पार्वती ची पूजन करण्यात आले. शंभू महादेवाची पूजा करण्यासाठी गजाननाचे आव्हान करण्यासाठी एक सुपारी पूजन करण्यात आले. गजानन रूपी सुपारीला गंध, अक्षता, फुले, दुर्वा. गजाननाला लाल फुलाची आवड म्हणून लाल फूल वाहण्यात आले. ही पूजा सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या आयुष्यासाठी व स्वतः अखंड सौभाग्यवती राहावे यासाठी करतात. ही पूजा पार्वतीने शंभू महादेव वर मिळावे म्हणून कठोर तपश्चर्या करत असताना केली. उमा पार्वती ही पर्वताची कन्या. देवी पार्वतीचा विवाह विष्णूशी लावण्यात येणार होता, परंतु पार्वतीने मनोमन शंभो महादेवाला वरले होते.
शंभू महादेवच आपणाला वर मिळावा यासाठी उमा पार्वतीने हे व्रत करून पूजा केली. हे व्रत निर्जला केले जाते. निर्जला म्हणजे पाणी न घेता, परंतु सध्याच्या युगामध्ये आणि धावपळीच्या युगामध्ये निर्जला व्रत करणे शक्य नाही. त्यामुळे हे व्रत एकादशीप्रमाणे फराळ करून किंवा फक्त फळे खाऊनही केले जाते. हे व्रत कुमारिका आपल्याला चांगला पती मिळावा यासाठीही करतात. या पूजेमध्ये फळं, विविध वृक्षाची पाने वापरली जातात व उमा पार्वतीसाठी ब्लाऊज पीस, ओटीचे सामान हे वापरले जाते. आणि ही पूजा झाल्यानंतर गजानन, महादेव व हरित तालिकेची आरती करून या पूजेची सांगता केली जाते.
पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा.